Medical counselling committee होते रजिस्ट्रेशन. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन होते, त्यानंतर आपण चॉईस फिलिंग करतो, त्यानुसार आपल्याला सीट अलॉटमेंट होते. आणि त्यानंतर चौथी प्रोसेस म्हणजे रिपोर्ट होतो. ऑल इंडिया कोटाचा पहिला राऊंड चालू होतो, स्टेट राऊंडचा फर्स्ट राऊंड चालू होतो, इंडिया कोटाचा सेकंड राऊंड, त्यानंतर सेकंड राऊंड झाला की आपला स्टेट कोटाचा सेकंड राऊंड चालू होतो, त्यानंतर ऑल इंडिया कोटाचा थर्ड राऊंड, त्यानंतर स्टेटचा थर्ड राऊंड किंवा स्टेट राऊंड आणि स्टेट कोटाचा. हॅलो एव्हरीवन, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rankerz या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत MCC counselling म्हणजे काय व थोडक्यात माहिती. आपल्याला कुणाला जर प्रश्न असतील तर त्यांनी कमेंट करा व जो जो कोणी नवीन असेल Rankerz या युट्यूब चॅनलवरती तर त्यांनी सबस्क्राईब करा. तर बघा, आज आपण बघणार आहोत MCC counselling. MCC म्हणजे काय? MCC म्हणजे Medical Counselling Committee. Medical Counselling Committee म्हणजे ही काय एक कमिटी आहे काउन्सिलिंगची. तर त्यात बघा, ही सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसिजर आहे. आपण ww.mcc.nic.in ह्यावरती आपण ह्या संकेतस्थळी आपण लॉग इन करणार आहे किंवा रजिस्ट्रेशन करणार आहे. त्यानंतर बघा, MCC मध्ये कोणते कोणते सीट्स, कोणत्या कोणत्या युनिव्हर्सिटीचे सीट्स इन्क्लूड आहेत. तर बघा, पहिल्यांदा आहे all India quota. All India quota म्हणजे काय की सगळ्या स्टेट गव्हर्नमेंटचे जे MBBS आणि BDS चे गव्हर्नमेंट कॉलेज आहे, त्या सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजचा 15% सीट ह्या काउन्सिलिंगद्वारे होतात. तर बघा, 100% ही बनारस युनिव्हर्सिटीचे सीट असणार आहेत. 100% एम्सचे सगळे सीट्स MCC काउन्सिलिंगद्वारे होणार आहेत आणि जिपमरचे पण तसेच होणार आहेत. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी ह्यांचे पण सीट सगळे 100% सीट या काउन्सिलिंगद्वारेच होणार आहेत. तर बघा, 15% हे ऑल इंडिया कोटाचे सीट्स म्हणजे कोणाचे? दिल्ली युनिव्हर्सिटी, इंद्रप्रस्थ युनिव्हर्सिटी, इंद्रप्रस्थ यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये कॉलेज आहेत, त्यात BM, परत ABVIMC, ESIC ह्या सगळ्यांचे सीट्स हे MCC काउन्सिलिंगद्वारे होणार आहेत. बघा, तर नंतर येणार आहे जामिया ओपन सीट. जामिया युनिव्हर्सिटीचे काय असतं की जामिया युनिव्हर्सिटीमधून जो स्टुडंट तिथून 12th pass आहे त्यांच्यासाठी 50% सीट असणार आहेत आणि बाकीचे ऑल इंडियामधून 50% सीट ह्या काउन्सिलिंगद्वारे होणार आहेत. तर बघा, त्यानंतर 15% सीट हे ESIC चे असणार आहेत, म्हणजे जे एम्प्लॉय सर्वंट आहेत इन्शुरन्स कंपनीचे त्यांच्या मुलांसाठी 15% सीट असणार आहेत. तर बघा, ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन फी लागणार आहे MCC काउन्सिलिंगची, ती असणार आहे नॉन रिफंडेबल. ही कॅटेगरीनुसार बदलणार आहे. आता UR म्हणजे काय? अनरिझर्व कॅटेगरी म्हणजे कोणती? जनरल कॅटेगरी आणि EWS त्या कॅटेगरीसाठी रजिस्ट्रेशन फी आहे 1000 रुपये.
नंतर OBC, SC आणि ST या कॅटेगरीसाठी 500. ही फी नॉन रिफंडेबल आहे, ती आपल्याला रजिस्ट्रेशन केल्यानंतर भेटणार नाही माघारी. आणि डीम युनिव्हर्सिटी, जे डीम युनिव्हर्सिटी आहेत किंवा डीम कॉलेज आहेत MBBS BDS ची, त्यांची सगळ्या कॅटेगरीसाठी एकच फी आहे 5000, ती पण नॉन रिफंडेबल आहे. त्यानंतर पाहूया आपण सिक्युरिटी डिपॉझिट. सिक्युरिटी डिपॉझिट म्हणजे काय? ही डिपॉझिट हे रिफंडेबल आहे. आता गव्हर्नमेंट MBBS BDS साठी अनरिझर्व कॅटेगरी EWS साठी ती 10,000 आहे व बाकीच्या OBC, SC, ST त्यांच्यासाठी 5000 आहे फी. आणि डीम युनिव्हर्सिटीसाठी 2 लाख फी आहे, ही रिफंडेबल फी आहे. तर बघा, इकडं आपण फ्री एक्झिट होऊ शकतो, फक्त राऊंड 1 मधून आपण फ्री एक्झिट होऊ शकतो. तर MCC काउन्सिलिंगचे कसे द्वारे होते बघा. पहिल्यांदा होते रजिस्ट्रेशन, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन होते, त्यानंतर आपण चॉईस फिलिंग करतो. चॉईस फिलिंग झाल्यानंतर आपल्याला त्या त्या राऊंड नुसार आपल्याला सीट अलॉटमेंट होते. आणि त्यानंतर चौथी प्रोसेस म्हणजे रिपोर्टिंग. जर आपल्याला सीट भेटलं तर आपण कॉलेजला फिजिकली जाऊन रिपोर्टिंग करायचं. हे MCC counselling मध्ये हे 4 स्टेप आहेत. बघा, आपण पहिल्या राऊंड मधून फ्री एक्झिट होऊ शकतो. आणि आपल्याला तिथं सांगितलंय की सपोज आपल्याला कॉलेज भेटलं, फर्स्ट राऊंड मध्ये भेटलं तर ते आपण रिपोर्टिंग कॉलेजला करू शकतो, करू पण शकतो आणि तसेच बाहेर गेलं तरी चालतं. त्यानंतर बघा, आपल्याला रजिस्ट्रेशनची अपॉर्च्युनिटी कोणत्या कोणत्या राऊंड मध्ये भेटू शकते. राऊंड पहिल्या फर्स्ट राऊंड मध्ये आपण करू शकतो. सपोज फर्स्ट राऊंड मध्ये नाही केलं तर सेकंड राऊंड मध्ये करू शकतो. सेकंड राऊंड मध्ये नाही केलं तर थर्ड राऊंड मध्ये सुद्धा आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. रजिस्ट्रेशनची फी आपल्याला माहिती आहे, कॅटेगरीनुसार वेगळी वेगळी आहे, कुणाची 500 आहे, कुणाची 1000 आहे. त्यानंतर बघा, थर्ड राऊंड मध्ये जर नाही केलं तर आपण स्ट्रे राऊंड मध्ये पण करू शकतो. इथं काय सांगितलंय की जर आपण सपोज फर्स्ट राऊंड सेकंड राऊंड मध्ये केलं रजिस्ट्रेशन तर थर्ड राऊंड मध्ये जाण्यासाठी रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाहीये, एकदाच केलं तर संपला विषय. बघा, त्यानंतर काय आहे, रिफंड. रिफंड कुणा कुणाला भेटणार आहे? जे आपण सिक्युरिटी डिपॉझिट भरले, कुणाची 5000 कुणाचं 10,000 भरले, त्यांचं काय रिफंड. रिफंड कुणा कुणासाठी होणार आहे? जर कुणाला कोणती सीट अलॉट झाली नाही, म्हणजे राऊंड 1 मध्ये पण नाही, राऊंड सेकंड मध्ये पण नाही, थर्ड राऊंड मध्ये पण नाही, स्ट्रे वॅकन्सी राऊंड मध्ये पण नाही भेटली, तर आपल्याला ती जी आपण डिपॉझिट भरलेलं आहे ते आपल्याला काउन्सिलिंग MCC counselling जेव्हा एंड होते त्यावेळेस आपल्याला भेटते. त्यानंतर पहा, जर आपल्याला सीट अलॉट झाली सीट अलॉट झाली कोणत्या पण राऊंडमध्ये आणि आपण ऍडमिशन घेतले, त्यावेळेस पण आपल्याला ती सिक्युरिटी डिपॉझिट ही रिफंड होऊ शकते. बघा, आपण डायरेक्ट फ्री एक्झिट घेतलं, राऊंड वन मधूनच बाहेर पडलो आपण, MCC काउन्सिलिंगच्या राऊंड फर्स्ट मधून बाहेर पडलं तरी पण ही रिफंडेबल आहे सिक्युरिटी डिपॉझिट. आता बघा, कोण eligible student get refund after कधी भेटणार आहे आपल्याला? काउन्सिलिंगच्या एंड झाल्यानंतर, MCC counselling end झाल्यानंतर ही फी भेटणार आहे. बघा, कुणा कुणाला भेटणार नाही सिक्युरिटी डिपॉझिट. जर एखाद्याला सपोज सेकंड राऊंडला सीट अलॉट झाली, थर्ड राऊंडला सीट अलॉट झाली किंवा स्ट्रेला, पण त्यांनी ऍडमिशनच घेतलं नाही, तर त्यावेळेस पण तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट भेटणार नाही. आणि सपोज आपल्याला राऊंड फर्स्ट मध्ये किंवा सेकंड मध्ये सीट भेटली ना, आपल्याला ती सीट नकोय, आपल्याला अपग्रेड पाहिजे, राऊंड थर्ड साठी आपण क्वालिफाय झालो आणि तरी पण आपण जॉईन नाही केली, तरी तेव्हा आपल्याला सिक्युरिटी डिपॉझिट भेटणार नाही. तर इथं प्रश्न काय आहे की MCC suppose आपल्याला स्टेट काउन्सिलिंग करायची आणि असं नाहीये की MCC counselling केलीच पाहिजे. MCC counselling मध्ये रजिस्ट्रेशन नाही केलं तरी आपण स्टेट काउन्सिलिंग करू शकतो. त्यानंतर बघा, चॉईस फिलिंग म्हणजे काय? चॉईस फिलिंग म्हणजे काय? आपल्याला जे कॉलेज पाहिजे ते आपण चॉईस करू शकतो व तशी आपण लिस्ट तिथं प्रेफरन्स लिस्ट म्हणून यूज करू शकतो. तर सीट कसं अलॉट होणार आहे की असं नाहीये की आपण कॉलेज जे टाकले तेच भेटणार आहे, आपला स्कोर काय त्याच्यावरती सीट ती अलॉट भेटणार आहे. बघा, त्यानंतर काय आहे की कशी कशी आपण चॉईस फिलिंग काय कशी करावी. तर बघा, प्रत्येक राऊंड साठी आपण म्हणजे काय असं नाही की राऊंड फर्स्टला एकच चॉईस फिलिंग टाकली ती राऊंड सेकंडलाच टाकावी, असं काही नाही. राऊंड फर्स्टला जी टाकली चॉईस फिलिंग, नंतर राऊंड सेकंडला पण आपण दुसरी फ्रेश फिलिंग करू शकतो. त्यानंतर पहा, आपण जे कॉलेज जे आपण चॉईस केले तेच कॉलेज काय होणार, फक्त अलॉट होणार आहेत. असं नाही की आपण दुसरं कॉलेज चॉईस केल्यात ती भेटणार नाही. बघा, चॉईस आता तुम्ही म्हणताल की असं किती चॉईस करायची, किती चॉईस पाहिजे, तर असं काही नाही, किती पण तुम्ही कोणत्या पण आता कॉलेजची चॉईस करू शकता, त्याला काही लिमिट नाही. बघा, MCC काउन्सिलिंगचा एवढाच फायदा आहे की आपण पूर्ण भारत मधल्या कॉलेजची आपण काय करू शकतो, चॉईस करू शकतो. त्यानंतर पहा, सिंगल प्रेफरन्स लिस्ट, एकाच लिस्ट मध्ये कोणते कोणते कॉलेज इन्क्लूड असतील. बघा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, सगळ्या स्टेटचे गव्हर्नमेंट कॉलेज, नंतर डीम कॉलेज, सेंट्रल युनिव्हर्सिटीचे कॉलेज आणि एम्स.
तर बघा, इथं काय सांगितलंय की नो, आपण जर लॉकिंग केलं, चॉईस फिलिंग झाली आणि लॉकिंग केलं तर आपण परत मॉडिफिकेशन करू शकत नाही. तर माझं म्हणणं काय आहे की तुम्ही लॉकिंग करू नका. लॉकिंग केलं तर काय होणार आहे, तुम्हाला परत मॉडिफिकेशन येणार आहे. सपोज आज 10चा, आज लास्ट, आज 10चा टायमिंग आहे आणि आपल्या लक्षात आलं की 9 वाजता की असं असं कॉलेज वरती घ्यायचंय आणि बाकी दुसरं कॉलेज खाली घ्यायचंय, त्यावेळेस आपण लॉकिंग नाही केलं तर हा फायदा होईल. आणि जरी आपण लॉकिंग नाही केलं तरी MCC server काय करतो, ऑटो लॉक करतोच चॉईस फिलिंग. आता काय रिपोर्टिंग. रिपोर्टिंग म्हणजे काय, सपोज आपल्याला राऊंड फर्स्ट किंवा सेकंड थर्ड मध्ये आपल्याला कॉलेज भेटलं असेल तर आपण काय करायचं, फिजिकली त्या कॉलेजमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायचं. आणि रिपोर्टिंग फिजिकली जाऊन करायचं, ऑनलाईन नाही. त्याच्यामध्ये बघा त्यांच्यासाठी काय लागणार आहे की ओरिजिनल डॉक्युमेंट ही घेऊन जायचे मेडिकल कॉलेजची किंवा डेंटल त्या कॉलेजचे, तुम्हाला डेंटल कॉलेजला भेटलं असेल तर. आणि जर आपल्याला सपोज राऊंड फर्स्ट मध्ये कॉलेज भेटलं असेल किंवा सेकंड राऊंड मध्ये कॉलेज भेटलं असेल, मग त्यानंतर पण आपल्याला काय पाहिजे असेल की त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज भेटावं, ह्यासाठी आपल्याला अपग्रेडेशन पाहिजे. मग तिथं काय असतो, फॉर्म असतो, विलिंगनेस टू अपग्रेड he form असेल. जर आपल्याला करायचं असेल तर येस, जर आपल्याला तेच कॉलेज पाहिजे असेल तर नो, तिथं फॉर्म फिल करायचा. त्यानंतर बघा अपग्रेडेशनसाठी, अपग्रेडेशन म्हणजे काय की बेटर कॉलेज, पाठीमागच्या राऊंड पेक्षा बेटर कॉलेज भेटण्यासाठी आपण काय कोणता फॉर्म भरायचा, विलिंगनेस टू अपग्रेड. बघा आपण अपग्रेड कधी कधी करू शकतो, राऊंड 1 मध्ये जर सीट चांगली नाही भेटली तर राऊंड 2 साठी आपण अपग्रेड करू शकतो. राऊंड 2 सीट चांगली नाही भेटली तर राऊंड 3 मध्ये अपग्रेड करू शकतो. आणि राऊंड 3 टू स्ट्रे मध्ये नाही जायचं, इथं सीट जी भेटली तिथं ऍडमिशनच घ्यायचं. जर सपोज राऊंड 3 मध्ये भेटलंच नाही, कोणतीही सीट भेटली नाही, राऊंड मध्ये 1 मध्ये नाही, सेकंड मध्ये नाही, थर्ड मध्ये नाही, तर आपण स्ट्रे मध्ये जाऊ शकतो. पण जर आपल्या राऊंड 3 मध्ये भेटली असेल तर आपण ती स्ट्रे मध्ये जाऊ शकत नाही. राऊंड 3 ला भेटली तीच कॉलेजला आपण जॉईन करायचं. त्यानंतर बघा राऊंड 3 चा काय काय रूल आहेत. जर आपण सीट भेटली असेल राऊंड 3 मध्ये आणि आपण सीट त्या सीट मध्ये म्हणजे त्या कॉलेजमध्ये रिपोर्टिंग कॉलेजमध्ये जाऊन सीट घेतली असेल, म्हणजे तिथं काय आपण ऍडमिशन घेतलं असेल, तर आपण कशा कशाला इलिजिबल नाही, MCC काउन्सिलिंगच्या स्ट्रे राऊंडला किंवा जो स्टेटचा राऊंड असतो थर्ड राऊंड त्याला आपण इलिजिबल नाही, आणि बाकी त्याच्या पुढच्या राऊंडला आपण काही इलिजिबल नाही. म्हणजे स्टेटच्या फर्स्ट आणि सेकंड राऊंडला इलिजिबल आहे. आता राऊंड 1 चा रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये सपोज तुम्हाला सीट अलॉट झाली, तुम्ही सीट अलॉट झाली तर एकतर जॉईन करू शकता किंवा डायरेक्ट फ्री एक्झिट होऊ शकता.
जॉईन केल्यानंतर बघा दोन येतात त्याच्यामध्ये. आपण डायरेक्ट त्या सीटसाठी आपण काय सॅटिस्फाईड असेल मग तिथे ऍडमिशन घेणार तुम्ही. म्हणजे ही प्रोसेस मधून काय झालं, तुम्ही एंड झाला, म्हणजे MCC counselling मधून बाहेर घेतलं. जर आपल्याला ती सीट नकोय राऊंड फर्स्टची, आपल्याला त्यापेक्षा अजून चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर आपण काय करणार, त्या कॉलेजमध्ये अपग्रेडेशन फॉर्म भरणार. मग त्यासाठी मग ते अपग्रेडेशन फॉर्म भरला तर आपण सेकंड राऊंडसाठी काय आहे, इलिजिबल आहे. किंवा फ्री एक्झिट झाला तिथून, जर तुम्हाला फर्स्ट राऊंडला कॉलेज भेटलं तर तुम्ही रिपोर्टिंग न करता तुम्ही काय होणार, तिथून फ्री एक्झिट होणार आहे, तरी तुम्ही सेकंड राऊंडसाठी इलिजिबल आहात. जरी सीट नाही भेटलं तरी सेकंड राऊंडसाठी तुम्ही इलिजिबल आहात. आता सेकंड राऊंडचा रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये काही काही जणांना फर्स्ट राऊंडमध्ये ऍडमिशन सीट नसतं भेटलेलं, त्यानंतर त्यांना सेकंड राऊंडमध्ये काहींना फ्रेश अलॉटमेंट झालेली असते, मग तेव्हा नवीन सीट भेटलेलं असतं सेकंड राऊंडला. मग त्याच्यामध्ये काय आपल्याला जर सीट ते पाहिजे असेल तर तिथं आपण ऍडमिशन घेऊ शकतो, ती प्रोसेस तिथंच एंड झाली. त्यानंतर सपोज आपल्याला सेकंड राऊंडला भेटलं, सीट भेटलं, फर्स्ट राऊंडला भेटलं नाही, सेकंड राऊंडला भेटलं, पण आपण ती कॉलेजला रिपोर्टच केलं नाही, तर त्यावेळेस काय होतं की तुम्ही जे सिक्युरिटी डिपॉझिट भरलेलं असतं ते तुम्हाला भेटणार नाही. त्यानंतर तुम्हाला जर थर्ड राऊंडला जायचं असेल, थर्ड राऊंडला तुम्हाला परत सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागणार. त्यानंतर बघा दुसरी केस म्हणजे काय की तुम्हाला फर्स्ट राऊंडला सीट भेटलं, सेकंड राऊंडला तुम्ही अपग्रेडेशन फॉर्म फिल केला, तरी पण तुम्हाला काय झालं नाही, तर सीट अलॉट झालं नाही, फर्स्ट राऊंडचं सीट राहणार आहे. मग त्याच्यामध्ये काय, एकतर तुम्ही फर्स्ट राऊंडच्या सीटला घेऊ शकता ऍडमिशन, किंवा तुम्हाला अजून चांगलं पाहिजे असेल तर फर्स्ट अपग्रेड केलेलं असतं आपण, त्यानंतर सेकंड अपग्रेडसाठी आपण राऊंड थ्रीला जाऊ शकतो. जर एखाद्या वेळेस सपोज तुम्हाला काय झालं, फर्स्ट राऊंडला भेटलंय सीट आणि अपग्रेडेशनचा फॉर्म भरलाय, सेकंड राऊंडला तुम्हाला अपग्रेड होऊन एक नवीन सीट भेटलं असं नवीन कॉलेजचं, बरोबर. जर तुम्ही कॉलेजमध्ये जर तुम्हाला ते पण नकोय त्या सेकंड अपग्रेडेशनसाठी आपण थर्ड राऊंडला जाऊ शकतो. किंवा तुम्हाला असेल ते कॉलेज ते सीट जर चांगलं असेल, म्हणजे तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर सॅटिस्फाय होऊन तुम्ही काय तिथं करू शकता, ती काउन्सिलिंगला एंड होऊ शकतो. किंवा जर तुम्ही नॉन रिपोर्टिंग केलं, त्या कॉलेजला तुम्ही रिपोर्टिंगच केलं नाही, तर काय होणार आहे, सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला रिफंडेबल भेटणार नाही. तुम्हाला थर्ड राऊंडसाठी परत एकदा सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागणार आहे. आता राऊंड थर्डचा रिझल्ट लागला, तुम्हाला डायरेक्ट फ्रेश अलॉटमेंट म्हणजे काय, फर्स्टला सेकंडला नाही सीट भेटलं, अलॉट झालं थर्ड राऊंडला, तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला कंपल्सरी जॉईनच करावं लागणार आहे. नंतर तुमचं जर सपोज अपग्रेडेशन नाही झालं तर तुम्ही काय, तुम्हाला फर्स्ट राऊंडला भेटलं असेल सीट ते घ्यायचं किंवा सेकंड राऊंडचं सीट घ्यावं लागणार, जॉईन करावं लागणार आहे तुम्हाला. बघा सपोज तुम्हाला सेकंड राऊंड मधून तुम्हाला अपग्रेडेशन होऊन चांगलं कॉलेज भेटलं थर्ड राऊंडला, तर तुम्हाला काय करावं लागेल, जॉईन करावं लागेल, बरोबर. हे जे कॉलेज यांना काय होणार आहे, म्हणजे ज्यांना फ्रेश अलॉटमेंट झाली, ज्यांचं अपग्रेडेशन झालंय, ज्यांना अपग्रेड नाही झालं त्यांना कंपल्सरी जॉईन करावं लागणार आहे कॉलेज. ते स्ट्रे राऊंडसाठी काय असणार आहे, इलिजिबल नसणार आहेत.
आणि ज्यांना सपोज थर्ड राऊंडला पण सीट काय झालं, अलॉटमेंटच झालं नाही, तर ते पुढं स्ट्रे राऊंडला जाऊ शकतात. आता थर्ड राऊंडमध्ये आपण पाहिली प्रोसेस मगाशी की फ्रेश अलॉटमेंट. जर तुम्हाला फ्रेश अलॉटमेंट झाली तर ऍडमिशन घ्यायचं, सॅटिस्फाय एंड. जर तुम्ही नॉन रिपोर्ट थर्ड राऊंडला भेटला सीट, पण तुम्ही काय केलं, कॉलेजला रिपोर्टच केला नाही, तर तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट भरले ते भेटणार नाही आणि तुम्ही काउन्सिलिंग मधून बाहेर जाणार, तुम्ही स्ट्रे राऊंडला एलिजिबल होत नाही. तर कोण कोण बघा, स्ट्रे राऊंडला कोण कोण एलिजिबल होत नाही. थर्ड राऊंडमध्ये ज्यांना फ्रेश अलॉटमेंट भेटली, ज्यांना अपग्रेडच झालं नाही सीट, ज्यांचं अपग्रेडेशन झाले ते स्ट्रे राऊंडला एलिजिबल नाहीत. तुम्ही जर तुम्हाला अपग्रेड झाले, सॅटिस्फाय असेल तर कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकता, पण तुम्हाला जर सपोज तुम्ही रिपोर्टिंगच केलं नाही त्यावेळेस तुम्हाला काय होणार आहे, सिक्युरिटी डिपॉझिट रिफंडेबल होणार नाही. ज्या ज्या कॅटेगरीनुसार ओपन साठी काय होती 10,000 होती, OBC ST SC साठी काय होती 5,000, ती रिफंडेबल नाही. आणि तुम्ही काय होणार आहे, स्ट्रे राऊंड साठी तुम्ही एलिजिबल नाही एंड काउन्सिलिंग मधून तुम्ही बाहेर पडणार आहे. आता बघा स्ट्रे राऊंडचा रिझल्ट. स्ट्रे राऊंडचा सपोज रिझल्ट लागला, तुम्हाला सीट अलॉट झाली, सीट अलॉट झाली की काय करायला लागणार, तुम्हाला जॉईन करावं लागणार आहे. जॉईन केली, एंड प्रोसेस. जर तुम्ही जॉईनच केली नाही, MCC काउन्सिलिंगची स्ट्रे राऊंड मध्ये सीट अलॉट होऊन जॉईन नाही केली तर काय होणार आहे की तुम्ही डिबार्ड होणार आहे. डिबार्ड म्हणजे काय, तुम्ही एक वर्षासाठी नीट एक्झामच देऊ शकणार नाही. तर बघा स्ट्रे राऊंड मध्ये जर सपोज सीट अलॉटच नाही झाली तर काय, आता ही MCC counselling all India कोटाची, मग त्याच्यामध्ये सीट तरी पण तुम्हाला स्ट्रे राऊंड मध्ये पण अलॉट नाही झाली तर काय करू शकतो तुम्ही, स्टेटच्या जे जे स्टेट आहेत ठराविक त्यांच्या स्ट्रे राऊंड मध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. आता बघा ही प्रोसेस कशी असते. पहिल्यांदा काय होतं, ऑल इंडिया कोटाचा पहिला राऊंड चालू होतो, त्यानंतर 2-3 दिवसाचा 4-5 दिवसाचा काय असतो टाइम असतो, त्यानंतर स्टेट राऊंडचा फर्स्ट राऊंड चालू होतो, बरोबर. नंतर फर्स्ट राऊंड झाला की ऑल इंडिया कोटाचा सेकंड राऊंड, त्यांचा सेकंड राऊंड झाला की आपला स्टेट कोटाचा सेकंड राऊंड चालू होतो, त्यानंतर ऑल इंडिया कोटाचा थर्ड राऊंड, त्यानंतर स्टेटचा थर्ड राऊंड किंवा मॉपअप राऊंड होणार चालू. आणि सगळ्यात लास्ट मध्ये काय होतं मग ऑल इंडिया कोटाचा स्ट्रे राऊंड आणि स्टेट कोटाचा stray round. Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुणाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये.